हा प्रश्न नवोदय प्रवेश परीक्षा 2017 साली आलेला आहे. एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. जर तिघांना मिळून 83 गुण मिळाले असतील तर गुरुदासला मिळालेले गुण किती? तर तिघांचे गुण दिलेले आहेत आणि गुरुदासच्या गुणाशी या दोघांची तुलना केली, म्हणून सगळ्यात आधी आपण गुरुदासचे गुण लिहून घेऊ. गुरुदासचे गुण समजा आपण एक्स धरू, तर आता गुरुदासपेक्षा 15 गुण कोणाला जास्त मिळाले? रमेशला. मग रमेशचे गुण काय होतील? रमेशचे गुण 15 गुण जास्त मिळाले म्हणजेच एक्स अधिक 15. व लीलाला याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण मिळाले, मग लीलाला किती गुण मिळाले असतील? लीलाचे गुण किती असतील? एक्स वजा 7. गुरुदासचे गुण एक्स, रमेशचे गुण एक्स अधिक 15, लीलाचे गुण एक्स वजा 7. आता या तिघांच्या गुणांची बेरीज 83 दिली. मग करा तिघांच्या गुणांची बेरीज. गुरुदासचे गुण अधिक रमेशचे गुण एक्स अधिक 15 अधिक लीलाचे गुण म्हणजे एक्स वजा 7 आणि हे सर्व मिळून आहेत 83. समचलांची बेरीज करा. एक्स अधिक एक्स अधिक एक्स 3x, 15 वजा 7 म्हणजे अधिक 8 बरोबर आहे 83.
मात्र हे हैदराबाद हायकोर्टामध्ये याचिका दाखल याचिकेला अंतरिम स्थगिती देण्यात आता कोर्टाकडून साफ नकार देण्यात आलेला आहे.
बाजू बदलली की चिन्ह बदलली.
त्यामुळे हा मराठा समाजासाठी मोठा दिलासा मानला जातोय.
हा प्रश्न नवोदय प्रवेश परीक्षा 2017 साली आलेला आहे. एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. जर तिघांना मिळून 83 गुण मिळाले असतील तर गुरुदासला मिळालेले गुण किती? तर तिघांचे गुण दिलेले आहेत आणि गुरुदासच्या गुणाशी या दोघांची तुलना केली, म्हणून सगळ्यात आधी आपण गुरुदासचे गुण लिहून घेऊ. गुरुदासचे गुण समजा आपण एक्स धरू, तर आता गुरुदासपेक्षा 15 गुण कोणाला जास्त मिळालेत? रमेशला. मग रमेशचे गुण काय होतील? रमेशचे गुण 15 गुण जास्त मिळालेत म्हणजेच एक्स अधिक 15. व लीलाला याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण मिळाले. मग लीलाला किती गुण मिळाले असतील? लीलाचे गुण किती असतील? एक्स वजा 7. गुरुदासचे गुण एक्स, रमेशचे गुण एक्स अधिक 15, लीलाचे गुण एक्स वजा 7. आता या तिघांच्या गुणांची बेरीज 83 दिली. मग करा तिघांच्या गुणांची बेरीज. गुरुदासचे गुण अधिक रमेशचे गुण एक्स अधिक 15 अधिक लीलाचे गुण म्हणजे एक्स वजा 7 आणि हे सर्व मिळून आहे 83. समचलांची बेरीज करा. एक्स अधिक एक्स अधिक एक्स 3x, 15 वजा 7 म्हणजे अधिक 8 बरोबर आहे 83.
मात्र हे हैदराबाद हायकोर्टामध्ये याचिका दाखल याचिकेला अंतरिम स्थगिती देण्यात कोर्टाकडून साफ नकार देण्यात आलेला आहे.
अधिक 8 बाजू बदलली की चिन्ह बदलले 83 वजा
त्यामुळे हा मराठा समाजासाठी मोठा दिलासा मानला जातोय.